प्रलंबित बिलं मिळावीत या मागणीसाठी कंत्राटधारकांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन केलं.
महाराष्ट्र राज्य कंत्राटधारक महासंघ, Builders Association of India Solapur जिल्हा लेबर फेडरेशन आणि सोलापूर महानगरपालिका कॉन्ट्रॅक्टर्स असोसिएशनच्या संयुक्त विद्यमाने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हलगीनाद आणि धरणं आंदोलन करण्यात आलं. शासकीय कंत्राटधारकांची जवळपास 90,000 कोटींची देयके प्रलंबित आहेत. यामुळं कंत्राटदारांचं जगणं मुश्किल झालं आहे, अशा प्रतिक्रिया यावेळी व्यक्त करण्यात आल्या.
महाराष्ट्रातील कंत्राटदार 2 लाख कंत्राटदाराची जवळपास 90,000 कोटी रुपयाची देयकं प्रलंबित आहेत. यात सार्वजनिक बांधकाम विभागाची 46,000 कोटी रुपये आहेत, ग्रामविकासची जवळपास 7,500 ते 8,000 कोटी रुपये आहेत, जलसंधारण व जलविभाग यांचे जवळपास 18,000 कोटी रुपये शिल्लक आहेत. त्यानंतर जलजीवन मिशन जी आहे त्याची पण जवळपास 6,500 ते 7,000 कोटीची देयकं प्रलंबित आहेत. या सर्वाची बेरीज म्हणून जवळपास 90,000 कोटीचे देयकं प्रलंबित असताना शासनाला गेल्या 2 महिन्यापासून या सर्व संघटनेच्या वतीने 14 जानेवारीपासून पत्रव्यवहार आहे. या संदर्भात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्यानंतर राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री यांच्यासुद्धा भेटीगाठी घेतलेल्या आहेत, परंतु याबाबत कोणत्याही पद्धतीचा सकारात्मक पुढाकार शासनाकडून घेतला जात नाही, जेणेकरून कंत्राटदाराची देयकं देण्याबाबत टाळाटाळ केली जाते. त्यासाठी आज 10 मार्च 2025 रोजी आम्ही आंदोलन केले.